अबला नहीं सबला है हम, स्वाभिमान और आत्मसम्मान की लढाई जारी है. हम आज की नारी है, हम सब पे भारी है. पुरुषांच्या बरोबरीनं अत्यंत सक्षमपणे सर्वच क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांच्या सन्मानाचा दिवस म्हणजे जागतिक महिला दिन. तसंच वर्षातील तीनशे पासष्ट दिवस महिलांचा सन्मान आणि आदर करण्याची गरज आहेच. समाजाच्या पन्नास टक्के लोकसंख्येचा हिस्सा असलेल्या महिला शक्तीचा जागर आजच्या दिवशी सर्वत्र मोठ्या प्रमाणात झाला.
Kolhapur आतील विविध पोलीस ठाण्यात आज जागतिक महिला दिन वेगळ्या पद्धतीनं साजरा झाला. शहरातील पोलीस ठाण्याच्या ठाणे अंमलदार म्हणून आज महिला पोलीस कर्मचाऱ्यांना जबाबदारी देण्यात आली होती. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजयकुमार सिनकर यांच्या हस्ते महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि महिला दक्षता समितीतील सदस्यांचा सन्मान करण्यात आला. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिलीप पवार यांनीही त्यांच्या कार्यालयात महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. Kolhapur थाळीच्या माध्यमातून गोरगरीब आणि गरजूंना दररोज मोफत भोजन दिलं जातं. आज महिला दिनाचं औचित्य साधून Kolhapur थाळीचे संस्थापक उदय प्रभावळे आणि शिवाजी माजगावकर यांच्या पुढाकारातून करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांच्या हस्ते महिलांचा सत्कार करण्यात आला. तसंच हरीश धार्मिक यांच्यासह लक्ष्मी गर्दे, तेजश्री पाटील, कल्याणी गर्दे, रुपाली गर्दे, विजया पाटील, सतीश कांबळे, दावीद भोरे, विश्वनाथ पाटील, विद्या गर्दे, राजू सुतार, गौरव साठे, सूरज दाभाडे, दीपक गर्दे यांच्या हस्ते महाशिवरात्रीचं औचित्य साधून उपवासाच्या पदार्थांचं वाटप करण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ Kolhapur संचलित उडान मंच आणि Prince Shivaji Maratha boarding girls हायस्कूलच्या वतीनं मुलींसाठी पत्रलेखन स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत नव्वद मुलींनी सहभाग नोंदवला. दोन गटात या स्पर्धा झाल्या. विजेत्या स्पर्धकांना डॉक्टर एस आर पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य आणि प्रमाणपत्र देण्यात आलं. उडान मंच आणि लायन्स क्लबच्या कार्याचा आढावा जयश्री पाटील यांनी घेतला. साधना पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सुषमा पाटील, शिल्पा यादव, कर्णा देसाई यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्त भाजपच्या वतीनं विविध कार्यक्रम पार पडले. पक्ष कार्यालयात महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. दोनशे पेक्षा अधिक महिलांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर राधिका जोशी, मंजुश्री रोहिदास, मधुरा कुलकर्णी, स्वाती नांगरे, अश्विनी माळकर, वाहिदा तांबोळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, संगीता खाडे, शिवानंद पाटील, डॉक्टर कौस्तुभ वाईकर, सचिन चौगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सीपीआरमध्येही महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विशेष कार्यक्रम घेण्यात आला. शारदा बिरंगे, सीमा बामणे, वैशाली अबर्गे, उमा मेस्त्री यांच्यासह अन्य परिचारिकांचा कार्यकर्त्यांनी गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. यावेळी शीतल तिवडे यांनी आरोग्य दूतांचं आरोग्यही नेहमी चांगलं राहावं अशा शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शहर महिला अध्यक्षा रेखा आवळे, रेहाना नागरकट्टी, बेनझीर नदाफ यांच्यासह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
शिवाजी विद्यापीठाच्या तंत्रज्ञान अधिविभागामार्फत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. पोस्टर प्रेझेंटेशनसाठी नेतृत्व आणि उद्योजकता, महिलांचा निसर्ग संवर्धनात सहभाग, रस्ता सुरक्षेमधील सहभाग, संशोधनामधील महिलांचा सहभाग अशा विविध विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. तंत्रज्ञान अधिविभागाचे संचालक डॉक्टर एस एन सपली यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी विद्यापीठाच्या विविध विभागातील विद्यार्थिनी उपस्थित होत्या. दसरा चौकातील शहाजी छत्रपती महाविद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या महिला खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा आदर्श ठेवून महिलांनी स्वतःही शिकावं आणि इतरांनाही शिक्षित करावं असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर आर के शाने दिवाण यांनी केलं. शाहू छत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मानसिंग बोंद्रे, संगीता बोंद्रे, प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होत्या. गरज वाटेल तेव्हा मुली आणि महिलांनी निर्भया पथकाकडे अवश्य तक्रार करावी. तुमची एक तक्रार हुल्लडबाजांवर वचक बसवू शकते, त्यामुळे अन्याय सहन करू नका असं आवाहन निर्भया पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षिका क्रांती पाटील यांनी केलं. चित्रनगरी इथल्या भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीनं महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिला लैंगिक प्रतिबंधक कायदा आणि रॅगिंग प्रतिबंधक कायद्याविषयी क्रांती पाटील यांनी मार्गदर्शन केलं. प्राचार्य एच एन मोरे यांनी प्रास्ताविकात कार्यक्रमाचा हेतू सांगितला. यावेळी प्राध्यापक रवींद्र जरग, उपप्राचार्य डॉक्टर मनीष भाटिया, डॉक्टर नीला भाटिया उपस्थित होत्या. राजारामपुरी पहिल्या गल्लीतील श्री हनुमान तालीम मंडळातर्फे Kolhapur महानगरपालिकेतील महिला झाडू कर्मचाऱ्यांचा फेटा उन्हापासून संरक्षणासाठी कॉटन स्कार्फ आणि गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी महापौर कांचन कवाळे, माजी महापौर कादंबरी कवाळे, नायब तहसीलदार पूजा अवघडे आणि नागरिक उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त परिवर्तन फाउंडेशनतर्फे रणरागिणी पुरस्कार देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. Kolhapur जिल्हा शल्य चिकित्सिका डॉक्टर सुप्रिया देशमुख, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या निरीक्षिका आसमा मुल्ला, नवग्रह रत्न केंद्राच्या रत्नशास्त्री अनुश्री एच मोतीवाला, आजरा इथल्या रुपाली पाटील, संध्याराणी सूर्यवंशी, जांभळीच्या माजी ग्रामपंचायत सदस्या इंद्रायणी यादव, प्राचार्य आरती भोसले, अन्न आणि औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्ता प्रदीपा फावडे, आंतरराष्ट्रीय नेमबाज शांभवी क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर आरती भोसले, डॉक्टर अनुष्का वाईकर, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, साहित्यिक कृष्णा चौगले यांना यावेळी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. याप्रसंगी उद्योजिका स्निग्धा नरके, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर, मनीषा कुरणे, शशी चौगले, उद्योजक राहुल पाटील, जिल्हा परिषद डीआरडीएचे व्यवस्थापक सचिन पाटणकर, निवास सूर्यवंशी, गायक दिलीप कुडाळकर, सुनील कुंभार उपस्थित होते. अमोल कुरणे, संभाजी चौगले, संजय सुळगावे यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. जागतिक महिला दिनानिमित्त युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि वनिता सांस्कृतिक मंडळातर्फे शेंडा पार्क इथं झाडांना रक्षा धागा बांधण्यात आला. तिथल्या प्रत्येक झाडाला दत्तक घेऊन महिला दिन साजरा करण्यात आला. या उपक्रमासाठी परिसरातील वृक्षप्रेमी महिला उपस्थित होत्या.
Faith foundation cyber college, Warangana Sakhi संघटना, मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं महिलांसाठी आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी Kolhapur कॅन्सर सेंटरच्या डॉक्टर रेश्मा पवार यांनी सेक्स वर्कर महिलांना सर्वायकल कॅन्सर या विषयावर मार्गदर्शन केलं. तसंच महिलांची आरोग्य तपासणीही करण्यात आली. निर्मिती फिल्म क्लब आणि युगंधर फिल्म प्रोडक्शननं तयार केलेला तिचे पाच दिवस हा लघुपट जागतिक महिला दिनानिमित्त प्रदर्शित करण्यात आला. समाज प्रबोधन करणाऱ्या या लघुपटात महिलांच्या मासिक पाळी आणि आरोग्यावर प्रकाश टाकण्यात आलाय. या लघुपटात रिया बेतम, प्रवीण पांढरे, जयश्री पांढरे, अरुणा पिंगळे, जयश्री चांदणे, नामदेव मोरे यांच्या भूमिका आहेत. अनेक मान्यवरांनी या लघुपटाला शुभेच्छा दिल्या. महिला दिनाचं औचित्य साधून राजमाता जिजाऊ ब्रिगेड महिला संघटनेच्या वतीनं पंचगंगा दवाखान्यात जन्मलेल्या मुलींचं आणि मातांचं स्वागत करण्यात आलं. संघटनेच्या वतीनं दवाखान्यातील प्रत्येक मातेला लहान मुलांचा साबण, पावडर आणि ग्लुकोज बिस्किटं देण्यात आली. मुलगीच्या जन्माचा अभिमान बाळगा, तिला शिकू द्या असा संदेश जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी दिला. यावेळी सुनीता पाटील, सुधा सरनाईक, सुवर्णा मिठारी, लता जगताप, छाया जाधव, गीता हसूरकर, विद्या पोवार, अश्विनी सुतार, सुमन वाडेकर यांच्यासह जिजाऊ ब्रिगेडच्या महिला उपस्थित होत्या.